तर मागच्या निवडणुकीमध्ये भाजपनं Pulwama घडवलं, इतक्या खालच्या पातळीवर ते जाऊ शकतात असा गंभीर आरोप Solapur काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदेंनी केलाय. Solapur आत प्रचारादरम्यान त्यांनी भाजपवर हा गंभीर आरोप केलेला आहे. गेल्या निवडणुकीत भाजपनं Pulwama घडवल्याचा गंभीर आरोप महाविकास आघाडीच्या उमेदवार Praniti Shinde यांनी भाजपवर केलेला आहे.
जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे, तेव्हा लास्टमध्ये त्यांना काय मिळालं नाही तर जातीमध्ये तेढ निर्माण करतात. सावध राहा. हात जोडून विनंती करते, ही त्यांची पद्धतच आहे. मागच्या वेळेस पण Pulwama घडवलं, त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं, घडलं नाही. आणि कसं घडवलं? आपल्या जवानांच्या रक्तावर. वा, एवढं जर खालच्या पातळीला जाऊ शकतात तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे.